हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड आफ्टरनून. उठल्यावर काच टाईम झाला भाई, थोडं बाटलं भरलं, म्हणजे गाडी आली ती, थोडं बाटलं भरलं आणि थोडं भरून ठेवलं, तर पॅक करून ठेवलं, सील बी केलं, सील करून ठेवलं सील. आणि हा दृश्य
नाक्या भाजी पण आहे ना.
मला रोज रोज बघायला भेटतं. बापरे, फुल सिरियस, फुल सिरियस मम्मी, दृश्य रोज रोज बघायला भेटतं, फुल सिरियस. सो गाईज हे ना आता बसलं दादा, बघू पुढं चाललं का ना. लागला भाई, मी कार करून केलं सगळं साफ केलं. तर बघू पुढचं असेल पुढं. सो गाईज मगाशी नाश्ता केला आणि आता इथं जेसीबी पण आले. ह्यो एक भाई ह्यो एकच राहिला लास्टचा, बाकी सगळं भरलं, एक गाला बाकी बस. बाकी ते लेवल करता आता ही येत ना, ही लेवल करता, ती लेवल ठेवतील ती ती लेवल ठेवतील आता, तीच चालू आहे. आणि आता बघू जेसीबी आज भाई फुल फायनल खतम, जास्ती त्रास नको. आणि चालेल त्यांचे, म्हणजे माती करून काढते साईड टाकतात. तो पण भरले जाऊ, ह्यो एकच भरच राहिले बस, काम फिट. मी मगाशी तिकडून आलो आणि आता मी आवरा अभ्यास बोर्डाला नसेल केला, खरोखर दहावी बारावीच्या बोर्डाला आवरा अभ्यास नसेल केला तर करायचं चालू. खरोखर मी दहावी बारावीच्या बोर्डाला आवरा अभ्यास नसेल केला, तुमचा आवरा मॅन्युअल वाचतो. ए उचा पता गेला तुझ्या बाप्पा, बघा याने घेतले पंप प्रेशरचा फर्स्ट ऑफ पंप घेतले नी उचा वता करतो मी ना बाप्पा यार, मी लांब हो, दोन एक दोन चार पाच पाऊल लांब हो, यूज करतो. तो काय पुन्हा इकडं आल्यावर आणि भाई माझ्या काय चावलं बघा,
डासेश्वर.
कसला मोठा आहे. काय मम्मी काय होतं त्याच्या मुलं,
डास. त्याच्यामुळे ताप येतं, मलेरिया मलेरिया असं जास्त चावतं, निमोनिया होतं, असं होतं काही बी.
मना तर ताप येईल, मना मलेरिया होईल, निमोनिया बी होईल. यो चावल्या दलिद्रा
त्या मर्डर कर, मर्डर कर, चिडून टाका, चिडून टाक,
भाई, नकांची घाण नका बघू माझी माती माती नकान माती अख्खी
चिडून टाक, चिडून मर्डर कर, मर्डर कर. कोणती सावत
असत ना बघ ना. पण काय झालं थांबा एक मिनिट, मर्डर करतोय आता. तो काहीच फुल माती भरले आणि खुशी देखो, खुशी देखो, खुशी देखो, माती भरले तर शेट की खुशी देखो.
आठवण यायला काय रात्री मन में लड्डू फुट रहे, मन में लड्डू फुट रहे.
काय बोलतो आम्ही, खुशी बघा भाई चेहऱ्या माती भरले तर.
काल नुसते लर होतं, आज हसतान.
हो काल भरला होत.
काल काल जेवलं तर लर होतं, आज उपास तरी असतान.
हो
पंढरपूर कॅन्सल केले पाहिजे जायचं.
हो पंढरपूर कॅन्सल केलं बाबा, पंढरपूरला आलं काल आज.
हो. तो काही मगाशी तिकडून आलो आणि आज सगळ्यांचा उपास आहे म्हणून लिलीला बी आज दूध बिस्किट खाऊ बाई, दुसरा कुछ मत खाऊ लिली. तो हिला बी आज दूध बिस्किट दिले. गणपती बाप्पा मोरया. मस्त होते ना तुमचे तोंडाला आग लावतो आग. तो काहीच हा हा मगाशी आलो तिकडून जरा बसलो, चहा वगैरे पिला आणि काय काय टाकतो टाकता नुसता पाणी पाणी नाही चापटाय शेंगा
आमटी आमटी आमटी
आमटी
भाकरी नुसतं भाकरीच्या
घावणं हम्म.
घाव ना सांग काय भगर
भगर
नाही. सगळ्यांचा उपास आहे, <laughs> सगळ्यांचा उपास आहे आज घरात, दादाचा पण आहे म्हणून भगर आमटी पाहू दे थोडंसं.
दादाला बघ
आयशी न्यूटन, आयशी न्यूटनच बाई, त्या पोराशीच आहे न्यूट्या. काहीच आता बसल्यावर जेवायला, तर जेवायला आणतोय.
गाणवा गाणवा
चला पाया घाला उपास थोडी सोपं.
भाजी बघा, भाजी बघा चमकतो चमकतो चमक चमकी बघा, चमकी बघा, चमकी बघा.
तुझ्या पैसे पाय आता.
चटणी घ्या तुम्हाला ध्यान द्या.
तर गाईच तर काय आम्ही
पाणी भर. हम्म. आमटी
आमटी आणि भगरीची भगरीचा कानवा चटणी, मिरचीची चटणी.
भगरीचा गानवा.
बस बस बस. तो गाईच खाता आता भूक लागले आणि भगर ही बी जाऊ, भगर बी जाऊ.
मिरची टमाटर वा
तर जेवतो आता.
क्या बात है.
तो गाईज मगाशी गुतली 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 गुतली. हां सो गाईज मगाशी जेवलो.
दोनशे तेरा झाला बघ.
किती असे असे वाढलं ना दहा दहा पॉईंट तीन.
तेरा.
असं काहीच थोडी मशीनची सेटिंग असतं ते चेक करायचे असतं, ते बघू आणि त्यात येतं व्होल्टेज, एक ए एम पी व्होल्टेज आणि अजून एक येतं टी डी एस, हे चेक करायचं असतं म्हणून ते चांगला मशीन यूज करतो. आणि हे काय सांगतो या याने फिल्टरचं पाणी फिल्टर होऊन डायरेक्ट येत नाही, याने बोरिंगचं पाणी. फरक बघा, फरक बघा. आई आहे not off. तर आता फिल्टर काही ठेवले पाणी ते टाकून ब्लर झाला. तर तेच काम चालले. तर ही टाकी भरली ना ही का पुन्हा लगे ही भरू, म्हणजे ही भरल तवरी आता अर्धे भरलच, आवडी आवडी भरल.
फ्लो डबल काय होतं ना मशीनचा कसं माहिती का, समजा दोन हजार लिटर पाणी घेतो, दोन हजार लिटरची टाकी आहे ई, तर त्यांची आठ आठशे आठशे लिटर वाटतं प्यायचं पाणी, हां आठशे लिटर फिल्टर होतं, बाकी बाराशे लिटर वेस्ट. बारा बारा बाराशे लिटर बघा, हे बघा बाराशे लिटर <laughs> असं असं. तर बघू हो काम चालू आहे तिकडं मशीनचं. आणि टायमा टायमा पाणी पण चेक करायला लागतं इथं आहे, म्हणजे कशी बंद करायला लागतं ना, तर मशीन चढला एक मोटर, दोन मोटर येत नाही ना, दोन मोटर, तर मोटर इथं एक आहे आणि इथे एक मोटर आहे. टायमा टायमा पाणी चेक करायला लागतं, असा विषय. हां
अरे थांब ना,
मला जाम
मार खाशील. फोन पडला ना, मार खाशील.
हो पण तू
मी ना दादा मारतो मला.
मग पापा मारतो ना लात, बाप्पा लात पुसता नाही सांगायला. थांब जेवलो.
ना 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 बोट बोट तुट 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 अंगठी घालायला बोट ना राहणार.
बघू
थांब.
तो तू अंगठी घालला, दुसरा बोट आहे.
ना ना ना
पोटावर नको मारू जेवल्यावर.
लिली
नाही नको रे मारतो माझे.
आ!
मारतो का पोटावर मारतो पण जेवलं सांगा. अरे बाबा सॉरी सॉरी सेठ सेठ सॉरी. नका दाखव नका दाखव नका दाखव नका दाखव नको ना. हो नका वरत बघा नुसती
चांगला असेल.
नका दाखव. टम्बलर झालं जाम. बोलू का आता? बोलू एक शब्द बोलू, शब्द बोलू का आता?
शी शी
हा शब्द बोलू का? अरे पण नका मारतो का बापा बापा बापा. हे बघ बघ
मग कशी कशी
घरात बसलं असलं काही काम ना, जेवल्या ना मी. क्या चल रहा है
गेमिंग.
यार? लागलं यार सगळ्यांना गेमीचा
क्या क्या करेगा भाई, बैठ बैठ के क्या करेगा?
यार, लागलं यार गेमीचा.
बसून बसून कंटाळा आले, मग काय करायचं?
हो का?
मग काय गेम खेळायचे लगेच.
मी जिंकलो. माझ्याशी गेला कोण बी हरतो.
चलिए.
तुमच्या कोण जिंकतो?
मी
ते बघू शकतो.
जीत गया भाई साहब.
मेरे से अभी चल. ड्रॉक्स झाले ड्रॉक्स. ए सॉरी, तू जरा चकना आलतो एक सेकंड आधी. पुन्हा पुन्हा लाव, पुन्हा लाव. ए मी जिंकवतो बघ. फालतूगिरी केले, फालतूगिरी केले हो मम्मी.
तुला खेळता नाही, तुला खेळता नाही, चल.
ना थोडा डिस डिसलोकेशन लक्षात झाले. मागा गेले तू चिड तर मला डाव का गेलीस तो मी एकतरी हारवीन आता.
खेळ.
लाल तूच.
हम्म? हो का, जास्त आली.
तुला खेळता नाही, तुला खेळता नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हा ना प्यार
वायफाय कनेक्ट केलं बघा यांचं.
दुसरा कावरा गेम येत.
मग डाउनलोड केलं.
केलं बघा.
चल, ई ई खेळ, चल ई खेळ, ई खेळ, चल.
गेम खेळतो का तो टिंगल करतो मम्मी. बाबा यान बी हारशील तू,
दोन कर.
यान बी हारशील. हा हॅक लावले तुझे मम्मी.
अँड्रॉइडला येते.
चॉकलेट एकच वीस फेर एकच बटनावर दाबेल मम्मी पण.
तुला काय करायची?
सूर्यमुखी
चंद्रमुखी.
या मासा आहे का? या मासा इथं ही वस्तू ना इथं तर यांक बघू मी रेकॉर्डिंग चालू होते आणि यांक बघू.
हम्म. तुम्ही हॅक केलीस, हॅक केली. चल, तू ध्यान बघतेस ना? तुम्ही बघ, चल. चिटिंग करतेस तू, चिटिंग करतेस तू.
आणि दिमागान ठेवायच्या या गोष्टी.
ना आठवत कसं.
वय झालं ना आता, डोकरी झाली.
तेच ना. बोलता ना आता काय बोलायचं सांग.
फुलपाखरू कुठं होता रे? चॉकलेट. यो काय यो शेट जिंकलीस. कोण जिंकला? ई, एक पॉईंट जिंकलीस बघ तू. तू बघ, एक पॉईंट जिंकलीस. मी डबल हरवतोय.